गोष्ट नव्या पिढीचा सूर्योदय. मी Adv. Ganesh Sonawane बोलतो आहे. आपल्या आदिवासी जमातीमध्ये काही नेते वर्षानुवर्षे निवडून येतात. तेच चेहरे, तीच वचने, पण बदल मात्र काहीच नाही.
तुम्ही बोगस आहेत. तुमचे नोंदणी जुळत नाही.
काही जमातींना वाडीत टाकतात, काहींना जवळ घेतात आणि नेहमी निवडून येऊन गब्बर झालेले हे नेते आजही खुर्च्यांवर बसलेले आहेत.
Creamy layer म्हणजे काय? Creamy layer म्हणजे ते लोक जे आता खऱ्या मागासलेले राहिलेले नाहीत, ज्यांच्याकडे भरपूर संपत्ती आहे, मोठ्या नोकऱ्या, गाड्या, बंगले आहेत, ज्यांची सामाजिक शैक्षणिक वंचना संपली आहे. अशा लोकांनी गरीब शोषित बांधवांचा हक्क खाऊ नये. आरक्षण हे खरं तर अजूनही मागे राहिलेल्या, खऱ्या अर्थानं वंचित लोकांसाठी आहे.
फडणवीसांचे विधान. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले, हा निकाल आम्ही 2 महिन्यात लागू करू. बघा, देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत.
समाज में अगर जो एक ये जो समूह है, इस समूह में कुछ लोग आगे बढ़ गए और कुछ लोग पीछे रहे, तो जो पीछे रहे उनको भी आगे लाना है तो सब क्लासिफिकेशन करना चाहिए। महाराष्ट्र में भी सब क्लासिफिकेशन हमारा अंतिम चरण में है। हम लोग शायद अगले 2-3 महीने में उसको घोषित कर देंगे। हमने उसकी कमेटी तैयार की थी हाईकोर्ट जज के अंडर, वो कमेटी अंतिम चरण में है, हम जल्दी उसको लागू करेंगे।
याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आमशा पाडवीसारखे वारंवार निवडून येणारे, विजय गावितसारखे मोठमोठे नेते, किरण लहामटे आणि नरहर झिरवळसारखे नेहमी दुसऱ्या जमातींना छळणारे, राखीव जागांवर बसलेले सर्व आमदार खासदार हे आता Creamy layer तत्वामुळे अपात्र ठरणार आहेत. आणि बघा हा, आमशा पावरा काय म्हणतो ते, बंजारा आणि धनगर यांना अनुसूचित जमातीत येऊ देणार नाही. त्याला आपण म्हणावं, अरे आधी तुझे पहा, तुला पुढे निवडणूक तरी लढता येईल काय?
माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल, तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल, तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला तर मी सरकारमधून बी बाहेर पडेल, पण आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार.
नवी संधी. गावकऱ्यांना आधी संधी मिळत नव्हती, कारण राखीव जागा श्रीमंत, प्रस्थापित लोकांनी व्यापलेल्या होत्या. पण आता हा न्यायाचा दिवस आला आहे. जिथे जुने गब्बर नेते धाबे दणाणून बसले आहेत, तिथे आता नवी पिढी, गरीब शोषित बांधव उभे राहणार आहेत.
गावाच्या चौकात चर्चा सुरू झाली. जुने वाघ आता मागे सरकतील. आता खऱ्या मागासलेल्यांची पाळी आली आहे. आरक्षणाचा खरा लाभ गरजूंकडे पोहोचेल. गावकऱ्यांच्या डोळ्यात आशेचा किरण चमकू लागला. त्यांना जाणवलं, ही आपली संधी आहे. जुने लोक अपात्र ठरतील आणि नवे बांधव पुढे येऊन समाजाचे खरे नेतृत्व करतील.
या गोष्टीचा बोध.
राजकारणात खुर्ची ही कायमची नसते. जे दुसऱ्यांना दूर ठेवतात, त्यांनाच आता बाजूला व्हावे लागेल. दविंदर सिंग जॅलामुळे खरेच नवी पहाट येणार आहे. ही माहिती Adv. Ganesh Sonawane यांच्या संशोधनातून व कायदेशीर व संविधानिक तरतुदीवरून देण्यात आलेली आहे. आता या प्रस्थापितांना घरी पाठवण्याचे काम आपले वंचित जमातींना करावे लागणार आहे व ते आपण करून. जय आदिवासी, जय संविधान. Adv. Ganesh Sonawane.